नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या मंगळवारी किंक्रांत आलेली आहे. आपले संक्रांतीचे तीन दिवस हे सणाचे असतात. एक म्हणजे भोगी, दुसरा संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. किंक्रांत या दिवशी बघा संक्रांती देवीने किंक्रासूर राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे किंक्रांत ही साजरी केली जाते. किंक्रांतीच्या दिवशी बघा घरात अजिबात वाद घालू नये, भांडणं करू नये, कटकट किरकिर करू नये. किंक्रांत म्हणजे करीचा दिवस असतो. बघा काही ठिकाणी याला कर दिनी असं देखील म्हणतात. यामुळे या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये आपण वाद करायचे नाही, भांडणं तंटणं करायचे नाही, अपशब्द वापरायचे नाही. असं म्हणतात जर का या दिवशी आपण वाद घातले तर आपले वर्षभर घरात वाद होतात. या दिवशी जर का आपण भांडणं केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये ही भांडणं होत असतात. तर आपल्याला किंक्रांतीच्या दिवशी अशीच आपल्या मुलांची कर काढून टाकण्यासाठी, मुलांची दृष्ट काढण्यासाठी, नजर दोष काढण्यासाठी, नजर बाधा काढण्यासाठी आपल्याला मुलांवरून ह्या वस्तू उतरवून टाकायच्या आहे. बघा, उद्या करीच्या दिवशी आवर्जून आपल्याला मुलांवरून ह्या वस्तू उतरवून टाकायच्या आहे. यामुळे जर का तुमच्या मुलांना नजर दोष झाला असेल, दृष्ट लागत असेल किंवा अभ्यासात इतर गोष्टीत त्यांची प्रगती होत नसेल, मुलं किरकिर करत असतील तर या दिवशी मुलांची अशा पद्धतीने आपल्याला नजर दोष हे काढायचे आहे. याचबरोबर करीच्या दिवशी मुलांना, लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. एक वर्षापासूनच्या ते पाच वर्षांपर्यंतच्या मुलांना करीच्या दिवशी बोरन्हाण हे आवर्जून घातले जाते. तसं बघितलं तर करीपासनं ते रथसप्तमीपर्यंत लहान मुलांना हे बोरन्हाण घातलं जातं. याचबरोबर बघा, उद्या आपल्याला मुलांवरून कोणत्या वस्तू उतरवून टाकायच्या आहे हे बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. उद्या आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. बघा, उद्या आपल्याला ह्या वस्तू मुलांवरून ह्या संध्याकाळी उतरवून टाकायच्या आहे. यासाठी तुम्हाला सुक्या सात मिरच्या घ्यायच्या आहे. सात सुक्या मिरच्या घ्या, थोडीशी पिवळी मोहरी घ्या, जाड मीठ असेल तर जाड मीठ आपल्याला आवर्जून घ्यायचं आहे, नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरी चालेल. यामध्ये थोडे काळे तीळ टाकायचे आहे आणि या सर्व वस्तू आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहे. मुलाला एका पाटावर किंवा खाली काहीतरी अंथरा तुम्ही त्यावर मुलाला बसवा. पूर्व किंवा पश्चिम तोंड करून मुलांना बसवायचं आहे आणि मुलांवरून तुम्हाला ह्या वस्तू सात वेळा उतरवून टाकायच्या आहे. मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत जमिनीपर्यंत आपल्याला हे टेकवत असं सात वेळा उतरवायचं आहे. हे उतरवत असताना बघा आपण मुलांची दृष्ट काढत आहे, नजर काढत आहे. आपल्याला रागात ही दृष्ट काढायची आहे. मुलांची असलेली इडापिडा निघून जाऊ दे. बघा, आपण पूर्वीची लोकं कशी दृष्ट काढायचे, आल्याची, गेल्याची, झाल्याची, झाली असेल तर निघून जाऊ दे, अशा पद्धतीने आपल्याला ही दृष्ट काढायची आहे. आणि यानंतर ह्या वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. बघा, जर का दोन मुलं असतील तर तुम्ही दोन मुलांसाठी वेगवेगळ्या वस्तू घ्या किंवा ह्याच वस्तू तुम्ही दोन्ही मुलांवरून उतरवल्या तरी चालणार आहे. यानंतर ह्या वस्तू तुम्हाला घराच्या बाहेर न्यायच्या आहे. बघा, पहिले एक हंडा घ्यायचे, तांब्याचा हंडा घ्यायचे, त्यामध्ये ह्या वस्तू कागद टाकून जाळायचे किंवा एक परात घ्यायचे, परातीत पाणी टाकायचे आणि त्यामध्ये ह्या वस्तू पेटवून हे जाळून टाकायचे. त्या पद्धतीने तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. एक पंती किंवा एक भांडं घ्यायचं आहे, त्यात कापराच्या वड्या टाकून ह्या वस्तू टाकून तुम्हाला ह्या वस्तू जाळून टाकायच्या आहे. पूर्वी गावाकडे ह्या वस्तू मुलांवरनं उतरवल्यानंतर बघा चूल असायची, तर चूल ही पेटलेली असायची. त्यावेळेस चूल ही घराच्या बाहेर पेटलेली असायची, तर चुलीमध्ये ह्या वस्तू टाकत असायचे. तर अशा पद्धतीने उद्या करीच्या दिवशी मुलांवरून आपल्याला ह्या वस्तू उतरवून टाकायच्या आहे. मुलांची नजरबाधा दोष यामुळे निघून जाणार आहे. मुलं जर का किरकिर करत असतील तर तुम्ही आवर्जून मुलांवरून हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. उद्या संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.